D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. मालेगावमध्ये लँड माफियांविरोधात कारवाईची मागणी तीव्र. शकील हिरोला अटक, न्यायालयाने जामीन फेटाळला. मालेगावामधील लँड माफियांच्या वाढत्या गैरव्यवहारांवर कारवाई सुरुवात झाली असून पोलिसांनी या प्रकरणातील प्रमुख आरोपी शेख शकील शेख नझीर उर्फ शकील हिरो याला अटक केली आहे. अटक केल्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आले होते. मात्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावत त्याला आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईनंतर या प्रकरणातील इतर आरोपींविरोधातही कारवाईचे संकेत मिळत असून फसवणूकग्रस्त नागरिकांनी व सामाजिक संघटनांनी यावर समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान मानव विकास संघटनेच्या पुणे शहर अध्यक्षा सोनाली मोहन पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई तसेच ईडी व सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात फसवणुकीची रक्कम 10,60,80,000हून अधिक असल्याचे समोर आले असून बनावट कागदपत्रे, खोटी मूल्यांकन आणि बँकांना गंडविण्याचा प्रकारांचा समावेश आहे.
आज मेहरबान मालेगाव येथील अपर जिल्हा व सत्र न्यायालयाने मालेगावातील नामांकित टोळीचा महत्वाचा साथीदार शकील अहमद नजीर अहमद याचा अटकपूर्व जामीन
उर्फ शकील हिरो.
शकील हिरो याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला आहे. त्यात अजून डिटेल्ड ऑर्डर कोर्टाची यायची आहे, परंतु पाचपैकी पाच अटकपूर्व जामीन हे मान्य न्यायालयाकडनं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, नाकारण्यात आलेले आहेत. याच्यात न्यायालयाने अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे, अनेक निरीक्षणे नोंदवलेले आहेत. त्यानुसारच आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस यांच्याकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता काल रात्री अटक करण्यात आलेला शकील हिरो हा आज नाशिक जिल्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा ताबा वर्ग करण्यात येत आहे आणि त्यानुसार पोलीस प्रशासन पुढची कारवाई योग्य प्रकारे कायदेशीर
फिर्यादींनी कोर्टाकडे
मग माझ्या माहिती आणि अभ्यासानुसार मकोकासाठी ही अतिशय परफेक्ट असणारी केस आहे. त्यात फक्त पोलीस प्रशासनाने मनावर घेतले पाहिजे. वास्तविक 2023-24 मध्ये माझ्या माहितीनुसार पोलीस प्रशासनाने तसा एक प्रस्ताव देखील पाठवलेला होता. त्याच्यातील काही असणाऱ्या त्रुटी पूर्ण पूर्ण करून पुन्हा IG ऑफिसमध्ये तो पाठवण्याच्या सूचना आलेल्या होत्या, परंतु पोलिसांकडे असलेल्या कार्यबाहुल्यामुळे पोलिसांना ते करणे अद्याप तरी शक्य झालेलं नाही. म्हणजे वर्ष झालंय आणि त्या वर्षभराच्या काळात आणखीन दोन नवीन गुन्हे या सगळ्या टोळीवर नोंदवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने पोलीस प्रशासनाने थोडंसं मनावर जर घेऊन काम केलं तर ते अतिशय उत्तम पद्धतीने होईल आणि समाजाला निर्भीडपणे सगळे काही करणे सोपे होईल.